नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याविरोधात मनमाडला फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचने केला निषेध. मुख्य न्यायाधीशावरील हल्ला येथील संविधानिक व्यवस्थेवरील हल्ला आहे, फिरोज शेख. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज नाशिकच्या मनमाडमध्ये फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचच्या वतीने मंडळ अधिकारी यांना निवेदन देत केला निषेध. ही घटना अतिशय निंदनीय असून हा जुडा त्या वकिलाने फक्त न्यायमूर्तीवरच फेकलेला नसून भारताच्या संविधान आणि लोकशाहीवरच फेकलेला असल्याचे फिरोज शेख यांनी व्यक्त केले. Awaaz N News Marathi, Manmad.
तर या देशामध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली आहे, देशामध्ये रोजच्या रोज हिंदू मुस्लिम जातीवाद, लव जिहाद असे अनेक प्रकार देशामध्ये चालू आहे सगळे. आणि ही एक जमात काम करणारी जी जमात आहे ती एक वेगळीच जमात आहे. तर अशा लोकांवर शासनाने चौकशी करून, आता मला एक सांगा, इतक्या मोठ्या न्यायव्यवस्थेचा जो मुख्य जसं आपलं म्हणतो सर न्यायाधीश गवई साहेब, त्यांच्यावरती डेअरिंग करून राहिले, तर त्यांची मजल कुठपर्यंत गेली? साहेब, तुमची सुद्धा खुर्ची आज या ठिकाणी तुम्ही ज्या शासनाच्या ज्या खुर्चीवर इथं सुद्धा बसणं कठीण झालेलं आहे, तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी खुर्चीवर बस बसून कसं काम करावं याची सुद्धा एक आम्हाला काळजी वाटते. म्हणून या देशामध्ये जे अस्थिरता निर्माण करणारे जे लोक आहेत यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. याकरता आम्ही या ठिकाणी निवेदन देण्याकरता सर्वजण आलेलो आहे. तर आमची विनंती आहे की आमची जी सूचना आहे ती सूचना शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचून आपण त्याच्यावर अंमलबजावणी कारवाई करण्याचे आदेश संबंधितांनी द्यावे अशी आमची विनंती आहे.